मित्रांनो, मी तुम्हाला एक अशा बिमारीवर माहिती देत आहे, ती सगळ्यांना कामी येणारी औषधी आहे. ही औषधी एवढी पॉवरफुल आहे मित्रांनो, खूप पॉवरफुल आहे आणि तुम्हाला कुठंही मिळणारी औषधी आहे मित्रांनो, बघून घ्या. रस्त्याच्या काठाला भेटते, कुठं पण भेटते. आणि हे झाड भरपूर मोठं असते, लहान असते. याच्यामध्ये असे पिवळ्या कलरचे फुलं येतात आणि असे डब्याच्या आकाराचे याला फळं येतात. याला कोणी डब्बा असे बी म्हणतात, अलग अलग प्रकारे अलग अलग शब्दामध्ये बोलल्या जाते. याला कोणी कोणी गावरानी भाषेमध्ये जर खेडे ठिकाणी जर बघितलं याला डब्बा असे म्हणतात, कारण ते डब्या टाईप असते, याच्यामुळे याला डब्बा असे म्हणतात. मित्रांनो, हे जर बीज जर तुम्ही जर गोळा करून ठेवलं, हे बीज सुकल्याच्या नंतर याचं तुम्ही जर पावडर जर बनलं, जर तुम्ही रोज जर 2 चिमूट जर दुधामध्ये जर पिलं, कशीही कमजोरी असली तर यानं लगेच कमी होते. आणि मानसिक स्ट्रेस, ज्या व्यक्तीला कुणाला झोप लागत नाही आणि सारखं विचारामध्ये असते, डोकं जाम पडणं असे प्रकार असते, एकदम अशक्तपणा, गळाटून जाणं, झोप न लागणं, हातपाय अंग खूप चावणं आणि मानसिक कमजोरी, अशा व्यक्तीला याचा तुम्हाला या झाडाच्या बीजाचं चूर्ण जर तुम्ही डेली जर दिलं 2 चिमूट तर तुम्हाला लगेच आराम पडते मित्रांनो. कारण तर ही औषध लय खूप पॉवरफुल आहे आणि कुठेही भेटणारी औषधी आहे मित्रांनो. तुम्ही याचा नक्की वापर करून बघा मित्रांनो, नक्की तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटेल, कारण तर हे आजमवलेली औषधी आहे मित्रांनो, कुठंही मिळणारी औषधी आहे. तुम्ही याचा नक्की प्रयोग करून बघा. तर मित्रांनो, माझा नंबर आहे 6301867031. तुम्हाला कुठल्याही औषधीबद्दल जर जानकारी पाहिजे असेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा मला कॉलवर तुम्ही नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. पुढचा व्हिडिओ मित्रांनो खूप जबरदस्त टाकणार आहे तुम्हाला. पुढचा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, नक्की बघा. धन्यवाद.